सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय चक्रवर्ती सम्राट अशोक. मागील काही दिवसांपूर्वी व्हिडिओ दिला होता मी की या महाराष्ट्रातील जी परिस्थिती आता चालू आहे, खास करून बलात्कार हा प्रकार जास्तच वाढला आहे. त्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला इशारा देखील दिला होता. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील इशारा देण्यात आला होता. परंतु आता आमचा संयम पूर्णपणे तुटलेला आहे इथे, कारण की बलात्काराचा असा या लोकांनी विचार करून ठेवला आहे की त्या ठिकाणी कुठल्याही मुलीचं वय बघितलं जात नाही, ती लहान आहे मोठी आहे, एवढी मानसिकता घाण आणि एवढ्या घाणेरड्या वृत्तीचे हे भडवे आता पैदा झालेले आहेत. परंतु पोलीस प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करतोय. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील याच्याकडे दुर्लक्ष करतोय, म्हणून तर हा प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललाय. म्हणजे गाईला जीव लावला जातोय, परंतु ह्या ठिकाणी मुलींना जीव लावला जात नाही. गाय ह्यांना प्रेमाने वाटते आणि मुली यांना जीवावरती जसं जगणं त्यांचं झालेलं आहे, जसं त्यांना बाहेर शिकता येत नाही, त्यांना कुठं नोकरी करता येत नाही, अशी परिस्थिती जी आता निर्माण झाली ह्याला कारणीभूत पोलीस प्रशासन, इथलं सरकार आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. जर आपण वेळोवेळी या गोष्टींकडे जर लक्ष दिलं असतात तर हा प्रकार थांबला असता, परंतु ह्यांना कुठेच वाटत नाही त्या गोष्टी थांबल्या पाहिजे म्हणून, कारण की यांच्या घर यांच्या घरची कुठली मुलगी नाही, यांच्या घरची कुठलीही व्यक्ती नाही, त्याच्यामुळं हे दुर्लक्ष करत आलेले आहेत. अरे ज्या वेळेस एखादी लहान मुलगी शाळेत शिकण्यात जाते आणि तिच्यावरती अशा गोष्टी होतात आणि त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथे दखल देखील घेतली जात नाही, म्हणजे लाज वाटली पाहिजे या पोलीस प्रशासनाला. थोडक्यात समजून जा की मला आता काय बोलायचं आहे. ज्या ज्या भिकारचोट लोकांनी, ज्या ज्या भडव्यांनी आत्तापर्यंत बलात्कार केलेत, लाईव्हमध्ये सांगतोय, ज्या ठिकाणी पण, मग ते पोलीस स्टेशन असो किंवा कुठलं कोर्ट असो, ज्यांनी पण बलात्कार केलेत ते जर आमच्या हातात भेटले तर शंभर टक्के सांगतो, पॅन्थर त्यांची वाट लावल्याशिवाय सोडणार नाही. मग त्या ठिकाणी कितीही पोलीस प्रोटेक्शन असू दे किंवा कुठल्याही आम्हाला कायद्याच्या गोष्टीमध्ये अडकवण्याचं काम केलं तरी चालेल, परंतु आता शांत बसणार नाही. कारण की इथं प्रश्न आमच्या आई बहिणीचा आहे, इथं प्रश्न आमच्या अस्मितेचा आहे. कारण की आमच्या आई बहिणींवरती पूर्णपणे जीवन जगण्यासारखं मजबूर करून ठेवलेलं आहे या भडव्यांनी. परंतु इथल्या पोलीस प्रशासनाला वारंवार सांगून, गृहमंत्रीला सांगून तरीसुद्धा ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्याचं काम करतात. म्हणून तर ही परिस्थिती महाराष्ट्रात जास्त प्रमाणात वाढलेली आहे. आता तुम्ही लक्ष द्या नाहीतर नका देऊ, परंतु पॅन्थरच्या माध्यमातून सांगतो, ज्या पण ठिकाणी, ज्या कोर्टाच्या बाहेर किंवा पोलीस स्टेशनच्या बाहेर एकही जर हा बलात्कारी भडवा मला भेटला तर शंभर टक्के त्याला तिथं फोडून टाकेल. मग भले मला आयुष्यभर तुरुंगात बसावं लागलं तरी चालेल, पण त्याचा कार कार्यक्रम तिथंच करून टाकणार. आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की ह्या बलात्काऱ्यांच्या ज्या काही फाशीच्या मागण्या केलेल्या आहेत, ज्यांच्या माध्यमातून त्यांच्या त्या मुलींना हत्या देखील करण्यात आलेल्या आहेत, त्यांच्या जर यांना फाशी आपण देऊ शकत नाही, परंतु या लोकांना जनतेच्या हातात तर देण्याचं काम करा, जेणेकरून ह्या भडव्यांना जसं भर चौकामध्ये नागडे करून यांना जाळले जातील त्यावेळेस कुठेतरी या महाराष्ट्रामध्ये होत असलेले बलात्कार थांबले जातील. पण आता ही वेळ आमची आम्ही निर्णयाच्या माध्यमातून घेतली की आता कोणाला सोडणार नाही, जो पण भेटेल बलात्कारी त्याला तिथेच त्याचा कार्यक्रम केला जाईल. बाकी आता पोलीस प्रशासनाने बघावं, गृहमंत्र्यांनी बघावं आणि सरकारने बघावं. आता आमची सहनशक्ती राहिलेली नाही, कारण की आमची आई बहीण ही रस्त्यावरती पडलेली नाही. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.